नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अडचणीच्या काळात पक्षाला ब्लॅकमेल करणं योग्य नाही, ज्यांना जायचंय त्यांनी जा, उद्धव ठाकरेंनी पक्षातील नाराजांना सुनावलं. सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, मंत्री उदय सामंतांची परदेशात गेलेल्या मराठी उद्योजकांना हाक. धन्या मुंडे असा उल्लेख करत मनोज जरांगेची धनंजय मुंडेंवर एकेरी टीका. आणि ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला, सांगलीत मंत्री नितेश राणेंचं विधान. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. पक्षाच्या अडचणीच्या काळात पक्षाला ब्लॅकमेल करणं योग्य नाही, ज्याला जायचं आहे त्यांनी जा, मी कोणालाही थांबवणार नाही, पक्षाचा शिवसैनिक लढणारा आणि जिंकणारा आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आज दोन कार्यक्रमासाठी पुण्यात आलेल्या उद्योग मंत्री उदय सामंतांनी बालेवाडी येथे उद्योजकांच्या परिषदेस हजेरी लावली. जे मराठी उद्योजक परदेशी गेले आहेत त्यांना राज्यात परत उद्योग करता येणार असून त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन देखील सामंत यांनी यावेळी बोलताना दिलं. या परिषदेत उद्योग क्षेत्रातील विविध आव्हानांवर चर्चा देखील करण्यात आली.
आणि परदेशातील मराठी जे उद्योजक आहेत त्याच्यासाठी डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये आम्ही एक धोरणात्मक निर्णय घेतला की जे Maharashtra तले उद्योजक हे परदेशामध्ये गेलेले आहेत, परंतु त्यांना पुन्हा एकदा Maharashtra मध्ये येऊन उद्योगधंदे सुरू करायचे आहेत, त्यांना Maharashtra मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि Maharashtra मध्ये इन्व्हेस्टमेंट करताना फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट घेऊन देखील त्यांना Maharashtra मध्ये यायचं आहे, अशा पद्धतीची पॉलिसी करण्याचा निर्णय आज आम्ही त्या उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये बैठकीमध्ये घेतला आणि त्या समितीचे अध्यक्ष स्वतः डॉक्टर माशेलकर साहेबांना करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जेणेकरून अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट जे उद्योग क्षेत्रामधले आहेत त्याला तर वाव मिळेलच, परंतु जो मराठी माणूस, Maharashtra तला माणूस परदेशामध्ये गेला आणि त्याला पुन्हा एकदा येऊन एक्सपान्शन करायचं असेल किंवा नवीन उद्योग सुरू करायचे असतील तर त्याला MSME पासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट पर्यंत शासनाच्या मार्फत चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी बालेवाडीला उपस्थित होतो.
आदिवासी अप्पर आयुक्तांनी मंजूर केलेला आदिवासी विकास योजनेचा आराखडा रद्द करावा अशी मागणी बिरसा क्रांती दल अमरावती विभागीय अध्यक्ष अर्जुन युवताने यांनी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आदिवासी विकास आराखडा तयार करताना सामाजिक संघटनांचे मत विचारात घेतले जात नसल्याची तक्रार करत मंजूर आराखडा रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मी अर्जुन सुखदेवराव युनाचे बिरसा क्रांती दलाचा विभागीय अध्यक्ष आहे. गेल्या सतत 1981 पासून न्यूक्लिअर बजेट अंतर्गत आराखडा तयार केला जातो प्रकल्प अधिकारी मार्फत आणि त्याला आदिवासी अपर आयुक्त हे मंजुरात देतात. दरवर्षीप्रमाणे प्रशिक्षणाच्या योजना डिपार्टमेंट मार्फत राबवल्या जातात, परंतु मी सदैव म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते या नात्याने आम्ही ते नेहमी पाहतो का हा जो बजेट, हा जो आराखडा ATC कार्यालय मंजूर करतो, त्या ATC कार्यालयामधून मंजूर होणारा आराखडा आदिवासीच्या हिताचा कमी, बहुउद्देशीय संस्था, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हितात हा जास्त वाटतो. त्यामुळे मी माननीय आदिवासी विकास मंत्री, माननीय अवर सचिव आणि आदिवासी अपर आयुक्तांना मी निवेदनामध्ये निवेदन सादर केलेलं आहे का तुम्ही जो हा जो 2024-25चा जो आराखडा तयार केला तो आराखडा तुम्ही स्वतः तयार केला आणि तुम्ही स्वतःच ते राबवत आहे, हे अत्यंत चुकीची बाब आहे. शासनानं असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की आदिवासी अपर आयुक्तांनी हा आराखडा.
सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी आज जालन्यात सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. सद्यस्थितीत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना धमक्या दिल्या जात असून आम्ही त्यांची बाजू घेऊन गुंडांना बोललो तर मला जातीवादी म्हटलं जातंय. समाज म्हणून गरिबांच्या लेकरांना न्याय देण्यासाठी मी बोलतो. आम्ही मंत्र्याला बोलायचे नाही तर कुणाला बोलायचे, असे म्हणत जरांगे यांनी धन्या मुंडे असा उल्लेख करत धनंजय मुंडेंवर एकेरी टीका केली आहे. EVM म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असे म्हणत मंत्री नितेश राणे यांनी सांगलीमध्ये भाषण केले. या भाषणात त्यांनी पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर दिला आहे. आक्रमक भाषणामुळे समाजात तेढ निर्माण होईल असे भाषण त्यांनी करू नये असा सल्ला देखील विरोधकांनी त्यांना दिला होता. मात्र सांगली येथे बोलताना त्यांनी पुन्हा एकदा विशिष्ट समाजाला लक्ष्य करत भाषण केल्याचे पाहायला मिळालं. महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट आता संपलेली असून त्यांच्यामध्ये आता फूट पडू लागलेली दिसतीये. परस्परांच्या विरोधातच आता राजकारणाला सुरुवात झाली असून आघाडी फक्त स्वार्थासाठी झाली होती हे उघड झालंय, अशी टीका आमदार आशिष शेलार यांनी साताऱ्यात माध्यमांशी बोलताना केली आहे. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन शिवरायांच्या वाघनखांचं दर्शन देखील घेतलं.
कदाचित ते आपल्याला आठवत असेल, विधानसभांच्या निवडणुकीच्या वेळेला मीच म्हणालो होतो की Maharashtra विकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे आणि ते फुटणार. बळे बळे विधानसभांच्या निवडणुकीच्या तिकीटं किंवा जागा वाटप त्यांनी बळे बळे जरी एकमत केलं तर ज्या दिवशी निकाल लागतील त्या दिवशीपासून ते फुटतील. आणि आत्ता त्या ठिकाणी दिसतंय मविआ नावाची गोष्ट अस्तित्वात नाही.
त्याची एक्सपायरी डेट आता झालेली आहे आणि मविआतली फूट समोर दिसते आहे. आता तर एक पाऊल पुढे झालं आहे, मविआतल्या पक्षातल्या फुटी सुरू झालेल्या आहेत आणि म्हणून जे केवळ स्वार्थी सत्तेसाठी एकत्र आले ते स्वार्थी सत्तेसाठी एकमेकाच्या पक्षांतर्गत विरोधात उभे राहिले असं त्या ठिकाणी दिसत आहे. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे, राज्याच्या विकासाचा कार्यक्रम मविआचा कधीच नव्हता, विचारधारेशी संबंध नव्हता आणि म्हणून पवार साहेबांच्या गटात सुद्धा जर असे काही प्रकार होत असतील तर ते नैसर्गिक आहेत आणि नैसर्गिक ऱ्हासाला आता सुरुवात झाली आहे असं मी म्हणतो.
वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. अंबाजोगाईच्या उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून रस्ते सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान 31 जानेवारीपर्यंत चालणार असून यामध्ये अपघात कमी कसे होतील, हेल्मेटबाबत जनजागृती, वाहनांची काळजी, सुरक्षेचे उपाय इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात येतंय. तसेच जनजागृती करणे, वाहनधारकांची नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर असे विविध उपक्रमही या अभियानात सुरू असल्याची माहिती परिवहन अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार.
रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, भारत सरकार यांच्या प्राप्त निर्देशानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये आपल्याला रस्ता अभियान राबवायचे निर्देश प्राप्त झालेले आहे. या अभियानाची यंदाची थीम ही परवाह और केअर अशी असणार आहे. याचाच मतीत अर्थ असा की काळजी स्वतःची व इतरांची असा आहे. या अभियानामध्ये आपण विविध उपक्रम राबवणार आहोत, जसे की विविध शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती करणे, त्या ठिकाणी विविध स्पर्धा घेणे, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तसेच विविध कारखाने या ठिकाणी जाऊन परावर्तक म्हणजेच रिफ्लेक्टर लावणार आहोत व त्या ठिकाणी लोकांमध्ये रिफ्लेक्टरविषयी जनजागृती करणार आहोत. Over speeding, seat belt, helmet याविषयी पण आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत.
येत्या 13 जानेवारीपर्यंत अंबाजोगाई शहरातील नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणचे अतिक्रमणे काढून घ्यावीत, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता गोविंद मुंडे यांनी केलंय. या संदर्भात आम्ही 28 डिसेंबरलाच नोटीस दिली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते स्वराती मेडिकल कॉलेज मोरेवाडी या भागातील विविध सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमणे हटवण्यात येणार आहेत, अशी माहिती देखील मुंडे यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल कॉलेज ते यशवंतराव चव्हाण चौक या रस्त्यावरील अतिक्रमणधारक जे बसलेत त्यांना मी 28 डिसेंबर या रोजी नोटीस दिलेली आहे की त्यांनी त्यांचे अतिक्रमण काढून घ्यावे. रस्त्याच्या मध्यापासून 50 फुटापर्यंतचे अतिक्रमण काढून यावे आणि या अतिक्रमणाची तारीख ही 13 ते 14 या 2 दिवसामध्ये काढण्याची मोहीम सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या मोहिमेस सहकार्य करावे व शहरात असणारी जी वाहतूक कोंडी आहे ती कशी संपुष्टात येईल हे अतिक्रमण पूर्ण झाल्यास यासाठी पूर्ण सहकार्य करावे.
निजामशाही काळातील Maharashtra त दिशादर्शक तसेच अंतर दाखवणाऱ्या दगडी स्तंभांपैकी बीड शहरातील नगर रोडवरील रणखांब शिलालेख इतरत्र हलविण्यात आलाय. दुरुस्तीच्या नावाखाली पुरातत्व विभाग आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने 5.5 लाख रुपये घशात घालण्यासाठी केलेली ही उठाठेव असून संबंधित दुरुस्तीच्या कामाची चौकशी करण्यात यावी, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
तर बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर आपण जर पाहिलं, या ठिकाणी निजामकालीन ऐतिहासिक रणखांब आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा जपण्याचं काम पुरातत्व विभागाचं असताना आम्ही सामाजिक कार्यकर्ते सगळे करत असताना संबंधित प्रकरणामध्ये पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे गुत्तेदार हे संगनमतानं जिल्हा प्रशासनाची दिशाभूल करून पैसे करायचं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर केवळ ही जी दुरुस्ती जी आहे समजा वगैरे ते जास्तीत जास्त 50-60 हजारपर्यंत होऊ शकते. मात्र यासाठी 5.5 लाख रुपये दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि संबंधित प्रकरणामध्ये म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी आम्ही संचालक पुरातत्व वस्तू संग्रहालय मुंबई, उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना लेखी तक्रार केली होती. या प्रकरणामध्ये बेकायदेशीररित्या कुठलंही हलवण्यात येऊ नये, कारण या ठिकाणची मालकी जागा जी आहे या रणखांबची ती 14 फूट बाय 12.5 फूट असते. मग आमचं असं म्हणणं होतं की 14 फूट बाय 12.5 फूट या जागेवर जर छानपैकी प्रशस्त केलं असतं तर ते छान पण दिसलं असतं. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं की अधिकारी बेबंदशाहीपणे वागतात.
जळगावच्या भुसावळ शहरात आज सकाळी जाम मोहल्ला परिसरात अमरदीप टॉकीज जवळील चहाच्या दुकानात चार अज्ञातांनी तरुणावर गोळीबार करून त्याची हत्या केल्याची घटना घडली आहे. तेहरीम शेख असे हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली. दरम्यान आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून पूर्व वैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात आलाय.
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत.
वाल्मिक कराड सोबत खंडणी प्रकरणात सह आरोपी असणाऱ्या विष्णू चाटेला केज न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. चाटेच्या वकिलांची माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना न्यायालयाने आरोपी चाटे याला न्यायालयीन 14 दिवसांची कोठडी सुनावल्याचे सांगितले.
आरोपी विष्णू मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी पोलीस प्रशासनाच्या वतीनं दाखल करण्यात आली, तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती. त्यांनी केलेली मागणी, मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केला आहे.
किती दिवसाची ही मॅजिस्ट्रेट कस्टडी?
ही जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आहे ही 14 दिवसाची असते. या 14 दिवसानंतर पुन्हा ती 14 दिवस वाढली जाते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. 400 बेडची क्षमता असणाऱ्या अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हजारो रुग्ण उपचारासाठी येत असतात. त्यामुळे कित्येकदा एकाच बेडवर दोन तर कधी खाली जमिनीवर झोपून रुग्णांवर उपचार केला जातो. कोरोना काळात बेडची कमतरता पडू नये यासाठी 100 बेड फ्री फॅब रुग्णालयाची या ठिकाणी निर्मिती करण्यात आली. मात्र कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे हे फ्री फॅब रुग्णालय आता भंगार साहित्य ठेवण्याचं ठिकाण झालं असून आजूबाजूला मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे देखील वाढलेली आहेत. याला आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
अजूनपर्यंत ते वापरत नाही आहे, त्यामुळे आजूबाजूला सगळे झाडं झुडपं वाढलेली आहेत. काय नेमकं वापर न करण्याचं कारण आहे?
हे प्रीफॅब हॉस्पिटल हे मागील जवळपास एक 3 ते 3.5 वर्षापासून तयार आहेत ते. तर त्याच्यासाठी जो जो आवश्यक इलेक्ट्रिक बॅकअप होता तो त्याची व्यवस्था आपण केलेली आहे, त्याचे कंपाऊंड वॉल केलेलं आहे. आणि आमच्याकडं त्याच्यासाठी वापरण्यासाठी जे आवश्यक मनुष्यबळ आहे कमी असल्यामुळं आम्ही इतके दिवस त्याचा वापर केलेला नाही.
आता त्याचा काय वापर करणार भविष्यात?
तर शक्यता आमचं असं आहे की मेडिकल कॉलेज जे आपल्याकडे तयार झालेलं आहे तर त्याच्यासाठी जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत तर त्या डिपार्टमेंटसाठी आम्ही ह्या प्रीफॅबचा उपयोग करण्याबद्दल आमची याबद्दल एक बैठक झालेली आहे.
सर, मनुष्यबळ कमी होतं तर आपण वरिष्ठ स्तरावर याचा पाठपुरावा केला होता का?
याबाबत वरिष्ठ सगळं पाठपुरावा केलेला आहे,
पण तो अवेलेबल न होऊ शकल्यामुळं.
अवेलेबल झालेला.
अमरावतीतील जय बजरंग ट्रॅव्हल्सच्या कर्मचाऱ्यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देऊन बंद पडलेल्या बसेसना परवानगी देऊन रोजगार सुरू करण्याची तसेच नियमबाह्य परवाना असलेल्या खाजगी बसेसच्या फेऱ्या त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे. जय बजरंग टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांना परिवहन विभागाकडून मिळालेले परवान्याची मुदत डिसेंबर महिन्याच्या शेवटी संपल्यामुळे या कंपनीची सर्व वाहने बंद ठेवल्याने कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तर दुसरीकडे अनेक ट्रॅव्हल्सवाले नियमबाह्य बस चालवतायत असा आरोप या कर्मचाऱ्यांनी केलाय.
मैडम से मिलने को कि कहते जो परतवाड़ा अमरावती रोड या अकोला रोड के ऊपर जो भी तमाशे चल रहे हैं प्राइवेट बस मालिकों के, कि परवाने ख़त्म होने के बाद में भी और बिगर परवाने की भी गाड़ियाँ चल रही है, लेकिन कल हमारे जो राजेश वो बोंडे इनके जो परवाना ख़त्म हुआ है 31 तारीख को, उसके बाद में आज 8 तारीख हो गई, अभी तक गाड़ा रोड पे नहीं आई, इनकी सारी गाड़ियाँ प्लाट पर खड़ी है और जिनकी परवाने ख़त्म हो उनकी गाड़ियाँ रोड पे क्यों चल रही है? अमरावती भांडुम 3:40 के बाद में अमरावती से परतवाड़ा जाने के लिए प्राइवेट कोई भी गाड़ी नहीं है। उसके बाद में इनकी जो बाकी की गाड़ियाँ रंगदारा के ऊपर या भाईगिरी बोलो जो भी बोलो, वो हिसाब से ये पूरी की पूरी गाड़ियाँ दौड़ा रहा है रोड के ऊपर। उसके बाद में जो प्रशासन है, RTO रहे, पुलिस डिपार्टमेंट रहे, जो भी प्रशासन है वो इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं कर रहा। ज़्यादा से ज़्यादा चालान डाल रहे, चालान डाल के छोड़ दे रहे गाड़ियाँ।
लंडनवरून आलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं गेल्या 7 महिन्यांपासून साताऱ्यातील संग्रहालयात प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली आहेत. संग्रहालयात आतापर्यंत 3 लाख शिवभक्तांनी या वाघनखांचे दर्शन घेतलं असून शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देणारी ही वाघनखं 31 जानेवारीला नागपूरला पाठवण्यात येणार आहेत. या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अधिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचे साक्ष देणारी जी वाघनखं आहे ती 2023मध्ये जुलै महिन्यात साताऱ्यात दाखल झाली. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच सर्व मंत्रिमंडळांनी या ठिकाणी साताऱ्यात जंगी स्वागत हे वाघनखांचं केलं होतं. एकूण तब्बल 7 महिने ही वाघनखं आहे जी साताऱ्यात प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आली होती. त्याचा आता परतीचा प्रवास सुरू होणार आहे. जानेवारी महिन्याच्या परतीलाच या ठिकाणी वाघनखं आहेत ती नागपूरकडे प्रयाण करणार आहेत. आपल्यासोबत या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक आहेत. कशा पद्धतीनं ही वाघनखं इथं दाखल करण्यात आली होती आणि किती पर्यटकांनी याचा लाभ घेतला आहे, पाहिलेत, काय सांगाल?
19 जुलै 2024 रोजी सदर वाघनखे साताऱ्यात दाखल झाले. तेव्हापासून जवळजवळ 6 महिने झाले. आत्तापर्यंत 2.5 ते 3 लाख लोकांनी संग्रहालयास भेट दिलेली आहे आणि वाघनखे दर्शन घेतलेले आहे. आणि यामध्ये अभिनेते आहेत, काही राजकीय लोक आहेत, या सर्वांनी भेट दिलेली आहे. आणि सध्या 31 जानेवारीला सदर ही वाघनखे ही नागपूरला जाणार असल्यामुळे माझे शिवप्रेमींना आव्हान आहे की आपण लवकरात लवकर संग्रहालयास भेट देऊन वाघनख्याचे दर्शन घ्यावे.
एकूणच जे वाघनखं आहेत ती 31 जानेवारी रोजी नागपूरकडे रवाना करण्यात येणार आहे. त्याच्या अनुषंगाने जे अभिरक्षक आहेत त्यांनी अशी माहिती दिली आहे की लवकरात लवकर 31 तारखेच्या आधीपर्यंतच ही वाघनखं आहे ती साताऱ्यात ठेवण्यात येणार आहेत. तरी जे पाहण्यासाठी जी शिवप्रेमी आहेत त्यांना पाहण्यासाठी आवाहन केलं आहे. Omkar Sonale, news uncut, Satara.
वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.